मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. आजचा मुद्दा आहे महाराष्ट्र सरकारने पहिली ते पाचवी पाचवीपर्यंत तीन भाषा सूत्र अवलंबलं आहे. त्याच्यात मराठी आणि हिंदीसह इंग्रजी भाषा असं तीन भाषांचं सूत्र अवलंबलं आहे. त्याच्यात हिंदी भाषा पहिली ते पाचवीपर्यंत अनिवार्य करून टाकलेली आहे. अभिनंदन. काय म्हणताय तुम्ही, मग कसं वाटतंय? आत्ताच निवडणुकीच्या अगोदर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, खूप आनंदी झालो होता, अख्खा महाराष्ट्र आनंदी होता, होता की नाही? आता काय? अहो, नवीन जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे त्याच्यात स्पष्टपणे लिहिलेलं आहे की मातृभाषेतला सक्षमीकरण करण्याकडे प्रयत्न आहे यांचा. मग मातृभाषेला सक्षमीकरण करायचं आहे तर मग त्यात हिंदी कशाला? अहो, ज्या वयात मुलं शिकत असतात म्हणजे त्यांचा मेंदू एक मोकळा फ्रेश असतो असा, अशा काळात त्यांनी मातृभाषा शिकणं गरजेचं आहे. मग अशा वेळेला हिंदी का कंपल्सरी करावी यांनी? काय कारण आहे? ह्याच्या मागचं षडयंत्र ओळखा, खरंच ओळखा. ह्याच्या मागचं षडयंत्र मी सांगण्याचा प्रयत्न करतो. आधी आपण त्रिभाषा सूत्र काय आहे, हिंदी भाषा काय आहे ह्याच्याकडे आपण बघूया. सगळ्यात अगोदर एकोणीसशे सहासष्टमध्ये एक त्रिभाषा सूत्र म्हणजे कोठारी आयोग नेमला होता, त्यांनी एक त्रिभाषा सूत्र अवलंबलं. ते कसं होतं की इंग्रज यायच्या अगोदर भारतामध्ये इंग्रजी भाषा होती, पण इंग्रज गेल्यानंतर मग त्याला भाषा कुठली तरी असावी, त्यासाठी मग इंग्रजीसह हिंदी भाषा घेतली त्यांनी. मग त्रिभाषा सूत्र कसं केलं, जर महाराष्ट्रातलं जेवढे पण केंद्र शासनाचे जे आस्थापना आहेत किंवा त्यांचे जे ऑफिसेस आहेत तिकडे कसं होईल, म्हणजे आता एखादी बँक घेतली आपण, बँकेमध्ये जर महाराष्ट्रातली बँक असेल तर तिथली पहिली भाषा मराठी असेल, दुसरी हिंदी असेल आणि तिसरी इंग्रजी असेल. तसंच तामिळनाडूमध्ये पहिली भाषा तमिळ असेल, दुसरी हिंदी असेल आणि तिसरी इंग्रजी असेल. असं एक त्रिभाषा सूत्र घेतलं. पण त्याच्यातही एवढं क्लिअर करा, संविधानाचा जो सतरावा भाग आहे त्याच्यात स्पष्टपणे लिहिलेलं आहे भारत एक संघराज्य आहे आणि हिंदी ही राष्ट्रभाषा नाही आहे, हिंदी ही राजभाषा आहे. त्यामुळे हिंदी एका राज्याची भाषा आपण इथे का कंपल्सरी घ्यायची आमच्या राज्यात? माझा ह्या फडणवीस सरकारला एक पूर्णपणे एक प्रश्न आहे माझा की तुम्ही महाराष्ट्रात हिंदी भाषा ही कंपल्सरी करताय, अनिवार्य करताय तिसरी भाषा म्हणून. मग मला सांगा, तुमचे जिथे राज्य आहेत तर उत्तर भारतातली बिहार असू दे, उत्तर प्रदेश असू दे, झारखंड असू दे, या उत्तर भारतातल्या राज्यामध्ये तुम्ही तिसरी भाषा म्हणून मराठी आमची अनिवार्य करणार आहात का? नाही ना. मग ती हिंदी का आम्ही आमच्या बोकांडीपासून घ्यायची? काय आहे तुमची? आम्हाला कळत नाही का तुमचं काय चाललंय ते? आमचं पूर्णपणे हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मोठं मोठं कारस्थान आहे मित्रांनो याच्यात.
म्हणजे कसं आहे की महाराष्ट्रातल्या आधीच शाळा बंद झालेल्या आहेत, झेडपी शाळा पूर्णपणे बंद झालेल्या आहेत. ज्या पण काही झा शाळा उरलेल्या आहेत त्याच्यामध्ये जर हिंदी कंपल्सरी केली तर एक हिंदी शिक्षक आला. मग हिंदी शिक्षक कोण शिकवणारा असेल तर तो उत्तर भारतीय आला. म्हणजे उत्तर भारतातून जी पोरं हिंदी शिकलेली आहेत ते हिंदी भारतीय भारतीय आहे, तो शिक्षक आहे, तो इथे भरती करायचा. मग त्यांचा पगार सुरू झाला. पगार सुरू झाला. एका शिक्षकाचा पगार जरी आपण म्हटलं की सत्तर हजार आहे तरी तरी आमच्या पर्यंत अशी कानावर बातमी आली आहे की दहा ते बारा हजार शिक्षकांची भरती पण होणार आहे याच्यात हिंदी भाषा शिकवण्यासाठी. आता हे भारतीय जी भाषा आहे, हिंदी भाषा शिकवण्यासाठी जे महाराष्ट्र शिक्षक येणार आहे, महाराष्ट्रात येणार आहे, त्यांना पगार कोण देणार? आमचा महाराष्ट्र देणार, बरोबर आहे की नाही? मग या जवळजवळ दहा ते बारा हजार शिक्षकांचा पगार किती होणार आहे? जवळजवळ सातशे कोटीचा पगार होणार आहे. कोणी द्यायचा हा? महाराष्ट्राने का द्यायचा हा पगार? आणि काय करतात? आधीच महाराष्ट्रामध्ये बेरोजगारी एवढी असताना तुम्ही त्यांच्यासाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करत नाही आहात, पण उत्तर भारतातल्या तरुणांसाठी तुम्ही इथे रोजगार निर्मिती निर्मिती करताय. याच्यात कारस्थान आहे मित्रांनो, मोठं कारस्थान आहे ह्याच्यात. सगळ्यात पहिलं कारस्थान मला काय दिसतंय ह्याच्यात? पहिलं कारस्थान दिसतंय की भाजपचा सगळ्यात मोठा वोटर जो आहे ना, रिक्षावाला, टॅक्सीवाला, बघा त्याला तुम्ही मराठी बोलायला सांगा, नाही बोलत तो, त्यांना हिंदीच आहे. ते पण इथं मुंबईत महाराष्ट्रात येतात, ते हिंदी शाळा शोधतात, आपल्या पोरांना हिंदी शाळेत टाकतात. मुंबई महानगरपालिकेने पण हिंदी शाळा सुरू केल्यात की त्याच्यातच जाऊन टाकतात. मराठी शिकवत नाहीत अजिबात त्यांना. त्यांना मराठीबद्दल प्रेमच नाही आहे. त्यांना अख्ख्या महाराष्ट्रात हिंदी पसरवायची आहे. त्यांचे नेते पण हिंदी. उत्तर संजय निरुपम, कृपाशंकर सिंग सारखे आहेत की असे भरपूर आहेत. जवळजवळ पस्तीस ते तीस टक्के हिंदी भाषिक आहेत त्यांच्याकडे नेते. त्यांच्या या नेत्यांना खुश करायचं आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. महाराष्ट्रावर दिल्लीची बोलताना जबाबदारी बोलू शकत नाही आपण, सक्ती, सक्ती शब्द इथं चांगला म्हणजे महाराष्ट्राने दिल्लीची शरणागती पत्करायची. अहो एक मोठं उदाहरण देतो. जेव्हा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलं तेव्हा तामिळ तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन होते, त्यांनी सरळ या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला विरोध केला की आम्ही हिंदी भाषा आमच्या राज्यात शिकवणारच नाही म्हणून, असं त्यांनी सांगितलं. तेव्हा केंद्र सरकारने पण माघार घेतली, आम्ही काही जबरदस्ती करत नाही तुम्हाला, तुम्हाला शिकवायची असेल तर शिकवा. स्टॅलिन ग्रेट, मानलं आम्ही तुम्हाला, पण आमच्या राज्यात ते होणार नाही. आमचे सगळे पळपुटे आहेत, डरपोक आहे हा फडणवीस आधीच अनधिकृत मुख्यमंत्री आहे, त्याला आम्ही मुख्यमंत्री मानतच नाही आहे, कारण जन्मताने निवडूनच आलेला नाही आहे. मग त्याला शरणागती पत्करायचीच आहे ना. केंद्र सरकारचा शरण गेलेला माणूस आहे तो आधीच तो आहे, आणि त्याच्या त्याला शरण गेलेले आहे आपले अजित पवार आणि एकनाथ शिंदे, ते तर बोलणारच नाही, तोंडावर पट्ट्या मारून बसलेत. त्यांचे सगळेच्या सगळे सगळी ही झाली पाळीव प्राणी झाले त्यांचे, कोणी बोलणार नाही या विषयावर. मित्रांनो आम्ही बोलतोय, ह्यांची कारस्थानं ओळखा. प्रत्येक गावातल्या ज्या शाळांमध्ये एक हिंदी शिक्षक ठेवायचा आणि हिंदी शिक्षक हा संघाच्या तिथे शाखा उभ्या करणार, तिथे हिंदुत्व उभं उभं करणार. म्हणजे स्टॅलिननी सरळ नकार देताना हेच सांगितलं की त्यांनी काय सांगितलं, हिंदी हिंदू हिंदुस्तान, आम्हाला हे नॅरेटिव्ह दिसतंय. म्हणजे परत एकदा हिंदुस्तान हे जे आहे धार्मिक जो द्वेष आहे त्या लहान मुलांच्या डोक्यात टाकण्यासाठी हे जे हिंदी शिक्षक अख्ख्या उत्तर भारतातून इथे भरती केले जाणार आहेत त्याला रोखायचं आहे. महाराष्ट्राचा पैसा रोखायचा आहे. लक्षात ठेवा, आपण उत्तर भारतीय आतापर्यंत खूप बोकांडी मारून घेतले, आता त्यांची भाषा पण बोकांडी मारून घ्यायची आपण. लक्षात घ्या, तुम आपण सगळे इथे पिचणार आहोत. आपण सगळे आपण इथे त्यांच्या त्यांच्या दबावाखाली आपण सगळे इथे दबणार आहोत. मित्रांनो, आत्ता या मराठीच्या मुद्द्यासाठी तरी सगळ्यांनी एकत्र या, सगळ्यांनी एकत्र या. मी संभाजी ब्रिगेड म्हणून आम्ही एकत्र येतोय, आम्ही सोबत येतोय. पण या फडणवीसाला, तो ऑलरेडी शरण गेलेला आहे, त्याला विरोध करायचा असेल, हिंदी भाषा संपू आम्ही मानतो ना, भाषा जास्तीत जास्त शिकाव्या. छत्रपती शिवरायांना सात भाषा येत होत्या, संभाजीराजांना चौदा भाषा येत होत्या. मान्य आहे ना, भाषा जास्त शिकल्या पाहिजेत आम्हाला, पण या भाषा सक्तीने नका शिकवू ना. हिंदी भाषा ही कामकाजापुरती भाषा ठीक आहे, कामकाजापुरती सहावी सातवी किंवा आठवी नववी दोन वर्षामध्ये ती भाषा शिकवा आणि बाजूला काढा. पण तुम्ही पहिलीपासून शिकवत असाल तर मुलांच्या डोक्यामध्ये गोंधळ निर्माण करताय. मराठी आणि हिंदी ही बऱ्यापैकी समांतर भाषा असल्यामुळे त्यांच्या मातृभाषेवर परिणाम होणार आहे मराठी पोरांच्या. तो मातृभाषा नीट बोलू शकणार नाही, कारण हिंदीचे शब्द त्याच्यात घुसले जाणार आहेत. मेरे को तेरे को असा बोलायला लागला आपला मराठी पोरगा तर काय कराल? शिकतायत ना. मराठी भाषेवर प्रेम असणाऱ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी बांधवांना माझी विनंती आहे की कृपया हा भाजपचा, संघाचा, फडणवीसाचा, अमित शहाचा, नरेंद्र मोदीचा डाव उखडून फेकून द्या. सगळ्यांनी एकत्र या आणि विरोध करा या हिंदी भाषेच्या सक्तीला. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जय.